नमस्कार, मी गणेश राव आणि तुम्ही पाहतात BBG News TUMSAR. आज आपण आलेले आहो जवळपास तीन वर्षापासून सुरू असलेल्या गीता स्टील कटंगी मार्गावर गीता स्टील ते शिवरा मार्गाला जोडणारा जो बायपास रस्ता आहे तहसील कार्यालयाच्या मागून येणारा, त्या रस्त्यावर उभा आहो. या रस्त्यामुळे तुमसरची वाहतूक धोकादायक आहे, तिला सुरळीतपणा येणार आहे, सुरक्षितपणा येणार आहे. परंतु तीन वर्ष झाले आमदार राजू कारेमोरे यांच्या प्रयत्नाने जवळपास आठ कोटी रुपये खर्च करून या बायपास रस्त्याची मान्यता देण्यात आलेली आहे. या कंत्राटदारांची संथ गतीने जे काम सुरू आहे त्यामुळे नागरिकांना त्रास होत आहे. यांच्या म्हणणं आहे काही दिवसाच्या पूर्वी यांनी समस्या निर्माण केली की ज्या या ठिकाणी जे एम एस सी बीचे जे विजेचे खांब होते ते हटवल्या नसल्यामुळे काम थांबला, पण ते आता हटविण्यात आले, तरीही या रस्त्याचा बांधकाम हा कासव गतीने सुरू आहे. तीन वर्ष लोटले तरी हा बांधकाम पूर्ण झाला नाही आणि याचा दुष्परिणाम तुमसरवासियांना भोगावा लागतो. याचं कारण मुख्य या भागातून सोंड्या या मध्य प्रदेश आणि तामसवाडी येथील जे रेतीचे साठ टन सत्तर टनचे जे ट्रक येतात ते गावामधून जातात आणि जर हा रस्ता झाला असता तर गावात जाण्याची गरज नाही आणि हा सरळ बायपासातून निघाला असता. परंतु बायपास तीन वर्षापासून बनत असल्यामुळे हे ट्रक गावातून जातात आणि अर्धा अर्धा तास या रेल्वे क्रॉसिंगवर ट्रॅफिक जाम होतो. तुम्ही पाहू शकता किती वेळपासून हा ट्रॅफिक आहे, जवळपास अर्धा ते एक किलोमीटर लांब ट्रॅफिक जमलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आणि या ठिकाणी ट्रॅफिक जो जमलेला आहे, याचा मुख्य कारण आहे बायपास रस्ता. तू कंत्राटदारांच्या काम करण्याच्या गतीमुळे ही समस्या निर्माण झालेली आहे. माझ्यासोबत काही नागरिक आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करूया की त्यांचे मत काय आहे. सोबत आहेत राष्ट्रवादीचे पुढारी प्रदीप भरणेकर, त्यांच्याशी काय समस्या आहे यामुळे?
आमदार राजूभाऊ कारेमोरेकडे खूप लोक यायचे की भाऊ ट्रक व हेवी जे आहेत ते शहरातून जातात, परंतु मग भाऊच्या भाऊने जी मागणी केली वरती हा रोड सँक्शन झाला तीन वर्षाआधी, पण कंत्राटदार एवढा स्लो काम करत आहे, एवढा हळू काम करत आहे, संथ गतीने काम करत आहे, तर लोकांना त्या त्रास होत आहे. हेवी जे ट्रक आहेत, हेवी वाहनं जे आहेत ते शहरातून येतात आणि मग शहराची कंप्लेंट होतो की आम्हाला धूळ येते, हे ते त्रास येतो आहे. तर हा आमचं हे निवेदन आहे की हे काम लवकरात लवकर होईल तर जे ट्रक हेवी जे येतात ते बायपासने येतील.
याबाबत
हा बायपास रोड लवकरात लवकर सुरू करण्यात यावा आणि जे मो डोंगरल्यापासून जे ट्रक येतात तिकडून शिवराकडे जातात आणि इकडून ट्रक येतात मोठ्या बाजारापासून, ह्या रोडाच्या मुळे ते म्हणजे जो बायपासची जो आमची गल्ली आहे कोणती सराफा लाईन वगैरे ते गल्ली छोटी आहे आणि तिथं मालवी चौकातून टर्न मारावं लागते ट्रकाने आणि ते धूळ खूप उडते. आणि त्याचकरिता आम्ही आमदार साहेबांना आणि सर्वांना सांगू इच्छितो की लवकरात लवकर बायपास रोड सुरू करण्यात यावा, हीच विनंती.
मी महेश गायधने. गेल्या दोन वर्षा आधीपासून हा मार्ग सुरू आहे. कमीत कमी तुमसरकरांसाठी हा बायपास रस्ता बनविण्यात ग- आला होता, परंतु हा बायपास रस्ता गेल्या दोन वर्षापासून अ, रखडीत पडला आहे. कासवगतीने काम सुरू आहे. तरी नागरिकांनी हा रस्ता लवकरात लवकर बनावा याकरिता आमदारांना सुद्धा अ, अ, पत्रव्यवहार केला होता. पण काही दिवसाआधी इथं विद्युत पोल काही जी होती लाईट ही मोठी जड जड जे लाईट आहे ती विद्युत ती हट हटत नसल्यामुळे हा रस्ता थोडा थांबविण्यात आला होता. पण काहीतरी सार्वजनिक बांधकाम आणि विद्युत अ, विभागाच्या काहीतरी अ, हे होतं, त्याच्यामध्ये लफडा होता. पण तो अद्याप मोकळा झाला का नाही झाला त्याबद्दल मला माहीत नाही. पण नागरिकांना हा रस्ता बनल्यास कुठेतरी एक शहरातील जो ट्रॅफिक जाम आहे तो कमी होईल असं मला वाटतं.
सगळं ट्रॅफिक.